नमस्कार. विषय विचारच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे सगळीकडे बोंबाबोंब आणि गद्दार नक्की आहे तरी कोण? सध्या आपण पाहतो आहोत की सगळीकडेच खूप जोरात गद्दार या शब्दावरनं वादळ उठलेलं आहे. एक ताई ज्या आहेत त्या गद्दार या शब्दावरून काही वेळी बरळल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा शब्द जो आहे तो चर्चेत आला आणि राजकारण जे आहे ते तापलेलं आपण पाहायला मिळत आहे. तर मुळात आधी गद्दार जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ज्या ताई हे सगळं बोलल्या त्यासुद्धा कोणत्या तरी दुसऱ्या पक्षातूनच स्थलांतरित झालेल्या आहेत. मग जेव्हा असं असतं तेव्हा आपल्याला दुसऱ्याला म्हणण्याचा अधिकार उरतो का? आणि खरंच एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत का, किंवा अजित पवार यांनी खरंच गद्दारी केली आहे का? म्हणजे कारणं काही असतील, पण आपण जर नीट पाहिलं तर आजपर्यंत अनेकांनी पक्षांतर जे आहे ते केलेलं आहे. त्यामध्ये कारणं काही असतील, म्हणजे काही जणांनी आपल्याला विचार पटले नाहीत, त्यांचे विचार बदलले म्हणून पक्षांतर केलं, किंवा काही नेत्यांनी आपली प्रगती, मग ती आर्थिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, ती पाहून किंवा काही चांगलं पद मिळणार आहे दुसऱ्या पक्षात हे पाहून पक्षांतर केलेलं आहे, किंवा वैचारिक त्यांची काही कारणं असतील म्हणून त्यांनी पक्षांतर केलेलं आहे. म्हणजे वेळोवेळी प्रत्येकाने हे पक्षांतर केलं तेव्हा त्या प्रत्येक गोष्टीला काहींनी तर मला वाटतं पक्षच नवीन निर्माण केलेले आहेत. म्हणजे आता आपल्या राज्यात जर बघायचं झालं तर शरद पवारांनी सुद्धा विचार पटले नाहीत, सोनिया गांधी परदेशी असल्याचा मुद्दा पुढे आणून एक नवीन पक्ष निर्माण केलेला होता. तर मग ती नव्हती का आपल्या मूळ विचारांशी गद्दारी? तर तसं असेल तर मग आत्ताच गद्दारी हा शब्द इतका का प्रचलित होतोय आणि त्याच्यावरनं इतकं रणकंदन जे आहे ते का माजलेलं आहे की एवढ्या मोठ्या संख्येने एकनाथ शिंदेंनी पक्षातून लोक घेऊन बाहेर पडले म्हणून त्यांच्यावरती हा आकस आहे का? जर तसं जर का असेल, शिंदेंना आपल्या मतानुसार जगण्याचा अधिकार नाही आहे का? कारण जर आपण नीट बघितलं तर बाळासाहेब ठाकरे असतानाच राज ठाकरे जे आहेत ते राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने सक्रिय होते आणि जर उद्धव ठाकरेंचा विचार केला तर दूरदूरपर्यंत उद्धव ठाकरे कुठेच नव्हते. असं असताना निव्वळ आपण बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र आहोत म्हणून उद्धव ठाकरेंनी पद्धतशीरपणाने राज ठाकरेंना तेव्हा बाजूला केलं. मग ती नव्हती का बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी किंवा आपल्या भावाशी गद्दारी? मग जर ती गद्दारी आपल्याला चालते तर मग आता मला माझा विचार आहे, अजितदादा असतील किंवा एकनाथ शिंदे आहेत, आपल्या विचारांसाठी किंवा आपली प्रगती पाहून जर त्यांनी पक्षांतर केलं किंवा स्वतःचा एक वेगळा पक्ष निर्माण केला तर त्यात चूक काय आहे?
आपण अधिक सोपं करून पाहूयात की एखादं घर आहे, अगदी तुमचं माझं, आपल्या आजूबाजूला अशी कितीतरी घरं आपण पाहतो की ज्या घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असते, त्यामध्ये जो कोणी कुटुंब प्रमुख असतो तो समजा शेती करत असेल किंवा काही उद्योगधंदा करत असेल, पण दुर्दैवाने त्याचा मुलगा जो आहे तो तेवढा कर्तृत्ववान नसतो आणि त्याचा पुतण्या असेल किंवा भाचा असेल तर तो मात्र समर्थपणाने तो शेती असेल, उद्योगधंदा असेल, तो समर्थपणाने तो वारसा जो आहे तो पुढे नेत असतो कुटुंबाचा. मग अशा वेळेला आपण काय म्हणणार की निव्वळ तो एका त्या बापाच्या पोटी जन्माला आलाय म्हणून त्यांनी ते काम जे आहे ते केलं पाहिजे किंवा वारसा सांभाळला पाहिजे, की जो कर्तृत्ववान आहे, जो खरंच तिथे कष्ट करतो आहे त्या मुलाला तिथे संधी मिळाली पाहिजे. जर आणि आपण जर नीट विचार केला तर आपल्याला उत्तर हेच येतं आहे, ज्याने जमीन कसलेली आहे, जो तिथे उभा राहिलाय आणि जो दूर दूरपर्यंत कुठेच नव्हता, पण अचानक त्याला असं वाटलं की आता या शेतीमध्ये किंवा उद्योगधंद्यामध्ये फायदा आहे तर मी आता तिथे आलं पाहिजे आणि त्याचं कारण जे आहे ते मी त्यांच्या पोटी जन्म घेतलेला आहे. तर तुमच्या घरात समजा असं काही घडलं किंवा तुमच्या आजूबाजूला जेव्हा तुम्ही असे प्रसंग पाहता तेव्हा काय वाटतं मंडळी, आपण ते योग्य आहे असं म्हणतो का? तर नक्कीच नाही. आपल्याला तिथे तर चूकच वाटतं आणि आपल्याला असं वाटतं की जो कर्तृत्ववान आहे त्याला ती संधी मिळायला हवी. मग इथे समजा एकनाथ शिंदे किंवा अजित पवार असतील, हे एक स्वतंत्र विचाराने चालणारे लोक आहेत. त्यांना जर का असं वाटलं की आम्हाला आमची मतं नीट मांडता येत नाही, आमचा अपमान होतो आहे किंवा आम्हाला काही राजकीय, सामाजिक, समाजोपयोगी काही निर्णय असतील ते आम्हाला घेण्याची जी आहे ते स्वातंत्र्य मिळत नाहीये किंवा ती संधी मिळत नाहीये, तर मग त्यांनी काय करणं अपेक्षित आहे? अगदी जे कार्यकर्ते आपल्याला रस्त्या रस्त्यांवरती गद्दार आहेत, चोर आहे किंवा अशा अनेक वायफळ ज्या आहेत त्या घोषणा देताना पाहायला मिळतात, तर मला या कार्यकर्त्यांना सुद्धा विचारायचं आहे की ज्या नेत्यांचं ऐकून तुम्ही या घोषणा देता तर यातले सगळे कार्यकर्ते आपल्या आईवडिलांना सांभाळतात का? यांचा आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सगळ्यांशी पटतं का? कितीतरी असे असतील लोक की ज्यांचे गावकी भावकी आणि प्रॉपर्टीवरनं आपल्या भावंडांविरुद्ध, आपल्या कुटुंबाविरुद्ध कोर्ट कचेऱ्या आणि केसेस सुरू असतील, किंवा कितीतरी जण असतील की लग्नानंतर बायकोचं आपल्या आईशी पटत नाही, ज्या आईने आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपल्या खस्ता काढल्या. अपवाद प्रत्येक ठिकाणी आहेत, पण समजा असं पकडून चालूयात तर आपण वेगळे होतो. आपण त्या घरामध्ये राहून क्लेश होण्यापेक्षा माणसं हा पर्याय नाही का निवडत की मी वेगळा राहतो आणि मी वेगळा राहून ते कुटुंब सांभाळेन, किंवा जर वादच होतोय तर मी बाहेर पडतो. मग तेव्हा आपण त्या आपल्या आईवडिलांशी गद्दारी करतो.
असं नाही का वाटत? किंवा आपण आपल्या भावाशी गद्दारी करतोय असं नाही का वाटत? जर त्याचं समर्थन आपण करू शकतो, कारण ते माझं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला त्रास होतोय कुटुंबामध्ये तर आपण वेगळं होतो, तर मग जसं त्या दोघांनी निर्णय घेतला आणि ते बाजूला झाले तर ते योग्य नाही का? समजा तिथेच राहून त्यांनी जबरदस्तीचा संसार किंवा जबरदस्तीने त्या पक्षात राहून आपल्या विचारांना न पटणारे निर्णय घेतले असते तर त्यां-, त्यामध्ये त्यांचं आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्यांचं नुकसान नसतं का झालं? आपण माणूस म्हणून, नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टींकडे बघायला पाहिजे. पण होतंय असं की आपल्या आजूबाजूला जे काही नेते मंडळी आहेत त्या त्या पक्षांचे, ते आपल्याला तसा विचारच करू देत नाहीये आणि त्यामुळे सामान्य नागरिक म्हणून आपण सुद्धा या सगळ्या विचारांमध्ये भरडले जातो. ते बोंबाबोंब करतायत म्हणून सामान्य नागरिक कार्यकर्ते सुद्धा ओरडायला लागतात की अरे हे गद्दार आहेत, हे असेच आहेत, तसेच आहेत. तर हे कितपत योग्य आहे मंडळी? आणखीन म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर साधी आणि सरळ गोष्ट आहे की आपल्याला आपल्या जोडीदारांशी पटत नाही तर माणसं घटस्फोट घेतात. नोकरीमध्ये आपल्याला आपल्या मनासारखं काम करता येत नाही, कोणी त्रास देतं, वरिष्ठ त्रास देतात म्हणून आपण नोकरी सोडतो, किंवा आपल्याला वेगळ्या कंपनीमध्ये चांगली संधी मिळते आहे, चांगला उत्तम पगार मिळतोय म्हणून आपण दुसरी कंपनीमध्ये नोकरी घ्यायला जातो. त्याचबरोबर अगदी आपल्याला वाटलं की मला देश सोडून बाहेर संधी मिळते तर आपण देश सोडून जातो. मग अशा वेळेला आपण काय विचार करतो? प्रत्येकाला उत्तर कळत असणार, फक्त आपण आपल्याला प्रश्न विचारत नाही. सोपं हे असतं की आपण दुसऱ्यांना नाव ठेवणं, कठीण हे असतं की आपण आपल्याला पारखणं. तर आपण सुद्धा आपल्याला पारखायला हवं मंडळी. वारंवार गद्दारी गद्दारी असं म्हणत नेत्यांवरती आपल्या नेत्यांनी जे सांगितले ते आरोप करायचे, रस्त्यांवरती आपापसात कार्यकर्त्यांनी राडे करायचे, यापेक्षा आपण असाही विचार करायला हवा की जेव्हापासून एकनाथ शिंदे राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून आलेले आहेत तेव्हा ते चोवीस तास आपल्याला काम करताना दिसत आहेत. अनेक चांगले निर्णय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी घेतलेले आहेत. आपण विरोधी पक्षामध्ये आहोत म्हणून निव्वळ त्यांना नावं ठेवायची हे कितपत योग्य आहे? आपल्याला त्यांचे काही चांगले निर्णय आपल्याला कळत नाही आहेत का? तर जेव्हा असे निर्णय आपल्याला ते घेताना दिसत आहेत किंवा आज ज्या पद्धतीने ते काम करत आहेत तर ते पाहणं जास्त महत्त्वाचं नाही आहे का? आपण या सगळ्या फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं हित कशामध्ये आहे आणि वैयक्तिक आपलं हित सुद्धा कोणत्या लोकांना आपण मत दिल्याने साधलं जाणार आहे त्याचा अधिक विचार करायला हवा. आज आपण नीट पाहिलं तर लक्षात येतं की भारतामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा जो नागरिकांचा जास्त कल जो आहे किंवा वातावरण जे आपल्याला दिसतं आहे ते भाजपला अनुसरून किंवा राज्यामध्ये महायुतीला अनुसरून आहे. मविआ आणि इंडिया आघाडीचं तेवढा आपल्याला जोर दिसत नाहीये. मग अशा वेळेला आपण जर पकडून चालूयात की मविआ किंवा इंडिया आघाडी यांच्या उमेदवारांना मत दिलं तर काय होणार आहे मंडळी? तिथे पुन्हा सत्ता संघर्ष होणार आहे, निधी वाटपावरून तिथे परत रस्सीखेच होणार आहे. पर्यायाने आपल्याकडे ज्या पद्धतीचा विकास व्हायला हवा त्यामध्ये कुठेतरी अडथळे येणार आहेत. पण तेच जर आपण भाजप आणि महायुती यांच्या उमेदवारांना जर मत दिलं तर हा संघर्ष कुठेतरी कमी होणार आहे आणि तिथे एक राज्यात आणि केंद्रामध्ये एकाच पद्धतीचे उमेदवार असल्यामुळे निधी वाटप जे आहे ते योग्य पद्धतीने होईल असं मला अपेक्षा आहे. यावर आता काही जणांचा आक्षेप असा येईल की अच्छा, म्हणजे तुम्ही भाजपवाला का? तर मी भाजपवाली असण्याचा प्रश्नच नाहीये. हा तर्कशुद्ध पद्धतीने आणि सारासार विचार जर आपण नीट केला तर आपल्याला हे पाहायला मिळतं की आपला जर विकास आपल्याला साधायचा असेल तर एक समान जे आहे किंवा एक संधी जी आहे ती आपण अशा पक्षांना किंवा नेत्यांना द्यायला हवी की जे एकत्र येऊन एकत्र विचार करून योग्य पद्धतीने आपला विकास जो आहे राज्याचा हे करू शकतील. म्हणजे मी भाजपवाली आहे का? तर तसं नाही आहे, परत एकदा सांगते, कारण भाजपचे सगळेच निर्णय मला मान्य आहेत का? तर बिलकुल नाही. आजही कितीतरी असे निर्णय आहेत की ज्यामध्ये सुधारणा व्हायला हवी. काही निर्णय जे आहेत ते जाचक आहेत, तर त्याचाही विचार भाजपने सुद्धा करायला हवा आहे की आपल्याला जर सत्ता मिळाली तर आपण लोकाभिमुख जे राज्य आहे किंवा सरकार जे आहे ते आपण चालवणार आहोत. अनावश्यक एखाद्या धर्मातील लोकांवरती टीका करणं योग्य वाटत नाही, विशेषतः मुसलमानांविरुद्ध. कारण जर या देशामध्ये तुम्हाला एकसंधपणाने काम करायचं असेल आणि काही महत्त्वाचे निर्णय घे घ्यायचे असतील तर तिथे तुम्हाला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊनच जावं लागणार आहे. तर हे झालं एक बाजू, पण त्या पलीकडे जाऊन आणखीन एक मुद्दा जो आहे तो आपण नागरिक म्हणून फार विचार करत नाही किंवा ती गोष्ट जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत नाही मंडळी. तो म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा आर्थिक, राजकीय बाबी ज्या आहेत आणि सामाजिक, धार्मिक अशा कितीतरी गोष्टींच्यामुळे एक वेगळं आंतरराष्ट्रीय जे राजकारण आहे ते सुरू असतं.
आणि आत्तासुद्धा ते भारताविरुद्ध सुरू आहे असं कुठेतरी जाणवत आहे काही जणांशी बोलल्यानंतर. त्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ जो आहे तो मी करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. पण हे असं सुरू असतं, त्यामुळे एक समान विचारधारेचे जे सरकार आहे किंवा लोक आहेत ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती अनेक राष्ट्रांना जे आहे ते नको असतं. आत्ता सध्या जे दहा वर्ष आपल्याकडे सरकार आहे हे हिंदू धर्म आणि सनातन धर्म यामध्ये विश्वास असणारं असं सरकार आहे. आणि बाहेर जर आपण जगामध्ये पाहिलं तर जगामध्ये एक वेगळी संस्कृती आहे, ती कोणती आहे तुम्हाला माहिती आहे. इंग्रजांनी आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं आणि त्यांची विचारांची जी गुलामी आहे ती आजही या देशातल्या अनेकांवरती गारूड करून आहे. त्यामुळे त्यांना इथे त्यांच्या पद्धतीचं सरकार जे आहे ते हवं असतं, कारण काही आर्थिक निर्णय असतात की ज्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक राष्ट्रांना लाभ मिळणार असतो, राजकीय लाभ मिळणार असतो. कारण जेव्हा आपण आता पाहतो आहोत की अनेक युद्ध सध्या जगामध्ये सुरू आहेत आणि या युद्धामध्ये सुद्धा तुमचं तुमचं जे मत आहे ते निर्णायक असतं. म्हणजे जसं आता आपल्याकडे निवडणुका सुरू आहेत तसं आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा प्रत्येक राष्ट्राचं मत जे आहे ते महत्त्वाचं असतं. काही निर्णय घेताना किंवा बरेचदा आपण बघतो की जे विकसित देश आहेत अमेरिकेसारखे ते अनेक वेळा निर्णय लादत असतात किंवा काही धार्मिक देश आहेत हे निर्णय लादत असतात. तर अशा वेळेला सुद्धा प्रत्येक मत जे आहे जे संयुक्त राष्ट्रामधलं हे खूप महत्त्वाचं असतं. तर हा काही आता मुद्दा नाही, याच्यावरती आपण नंतर सविस्तर बोलूच. तर लक्षात आपल्याला हे ठेवायचं आहे नागरिक म्हणून की आपलं हित कशामध्ये आहे, आपल्या राज्याचं आणि राष्ट्राचं हित कशामध्ये आहे. आपण दरवेळेला दुसऱ्यांना दोषी धरतो, नेत्यांना दोषी धरतो. तर नेत्यांना दोषी धरताना आपण आपल्याला हक्क हवे असतात, पण आपण कर्तव्य बजावतो का? आता आपल्याला ही संधी आहे की आता मुंबईमध्ये आपलं निवडणुकांचं मतदान होणार आहे आणि अशा वेळेला आपल्याला संधी आहे की जर तुम्हाला कोणीही नेता पक्ष आवडत नसेल तर नोटा वापरणं आणि ते नोटा वापरून माझं कोणालाही मत नाही हे नोंदवणं, की त्यामुळे किमान सरकारला हे लक्षात येईल की अधिकाधिक लोक जे आहेत ते आपल्यावरती नाराज आहेत. हे तर आपण करू शकतो. जसं आपली इतर काही आपल्याला हक्क हवे असतात किंवा आपल्याला वाटतं की सरकारने आमच्यासाठी हे करावं, तसं हे सुद्धा आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि ते आपण बजावलं पाहिजे, त्यासाठी बाहेर पडलं पाहिजे आणि बदल जे आहेत ते होतातच, पण त्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करायला हवा. आणि जाता जाताना परत एकदा सांगेन की सगळीकडे जी काही आता बोंबाबोंब सुरू आहे की गद्दार कोण आहे, गद्दार कोण आहे, तर ह्या गद्दारी आणि इतर जे काही मुद्दे आहेत याकडे फार लक्ष न देता आपण आपल्या विकासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायला हवं, पर्यायाने आपल्या राज्याचा आणि राष्ट्रहिताचा विचार करायला हवा. परत एकदा सांगते आहे की इथे कोणत्या पक्षाची मी बाजू घेते असं नाही, हे माझं मत आहे. तुम्ही या विचारांशी सहमत नसाल तर तुम्ही असहमत दर्शवू शकता. आपण आपली भाषा सुद्धा सामाजिक माध्यमांवरती जपून वापरली पाहिजे. आपल्याला एखादे विचार पटले नाहीत, व्यक्ती पटली नाहीत म्हणून आपण अर्वाच्य भाषेमध्ये जे आज बोलतो आहोत सर्वजण सामाजिक माध्यमातून जे आपल्याला पाहायला मिळतं ते सुद्धा योग्य नाही असं वाटतं. कारण आपण जेव्हा ते बोलतो आहोत तेव्हा आज जग जे आहे हे खूप छोटं झालेलं आहे. एका क्लिकवरती तुम्हाला जगातलं सगळं काही उपलब्ध होऊन जातं. तर ही संस्कृती आपली नाही याचाही आपण विचार करायला हवा. परत एकदा सगळ्यांना मतदानासाठी आवाहन करते आणि शुभेच्छा देते की नक्की खाली उतरा. मुंबई ही खूप महत्त्वाची आहे आपली आणि त्या मुंबईमध्ये मतदान करताना खूप विचारपूर्वक आपण सर्वांनी मतदान करायला हवंय. तर नक्की मतदानाला जा आणि मतदान करा. आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे ते पूर्ण करा. हा विषय जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.